नमस्कार मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला ही मालिका टेलिव्हिजनवर चांगलीच गाजली. ही मालिका प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. या मालिकेतील राणादा आणि पाठकबाईची ऑन स्क्रीन जोडी ऑफ स्क्रीन देखील एकत्र आली. या दोघांनी मालिका संपल्यानंतर घरचे, नातेवाईक व मित्रमैत्रिणींच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात लग्न केलं. हार्दिकबरोबर लग्न केल्यानंतर अक्षया ही टेलिव्हिजनपासून दूर असून तिने सध्या अभिनय क्षेत्रात ब्रेक घेतला आहे. अक्षया देवधर सध्या काय करते हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते नेहमीच आतुर असतात. अखेर तिने याचं उत्तर दिलं आहे की ती काय करणार आहे. अभिनयापासून दूर असलेली अक्षरा आता एका नव्या क्षेत्रात एंट्री करत आहे. ती आता व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करत आहे. भरजरी नावाच्या साड्यांचं दालन ती सुरू करणार आहे. तिने भरजरी नावाच्या साड्यांचा ब्रँड देखील लॉन्च केला आहे. ती हा व्यवसाय तिच्या दोन मैत्रिणींसह सुरू करत आहे. अक्षयाच्या या नव्या व्यवसायाला चाहत्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री अक्षया देवधर आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.